शिष्टमंडळ आलं होतं, मुंबईतल्या समन्वयकांसोबत बैठक झालेली आहे. आंदोलन जे होणार आहे, उपोषण होणार आहे, काय ठरलंय, कशा प्रकारे काय सांगणार?
नाही, आता आमचं तूर्तता हे ठरलेलं आहे की पहिलं आम्ही या ठिकाणावरून जाऊन जी टीम आलेली आहे आमची त्याच्यासोबत ग्राउंडची पाहणी करणार आहोत. आता आम्ही आता आमच्या या ठिकाणी सगळ्या ज्या मुंबईच्या कार्यकर्त्यांची जी मीटिंग झाली त्या मीटिंगमध्ये एकमताने दादांचं स्वागत करण्याचं ठरलेलं असून आणि त्या स्वागत करण्याचं ठरले ठरल्यामुळे आम्ही लोक सगळे आता आझाद मैदान आझाद मैदान या ठिकाणी प्रथम प्रथम आझाद मैदान या ठिकाणी रेकी करायला चाललो आहे, ते ग्राउंड बघायला चाललो आहे आणि मग त्या ठिकाणानंतर आमचं ठरेल की इतर कुठचे आणखीन ग्राउंड बघायचे की नाही बघायचे आणि त्या पद्धतीमध्ये आम्ही आमचा पुढचा कार्यक्रम ठरवू.
एकंदरीत किती लोक मुंबईत येऊ शकतात? तुमच्याकडनं दावा केला जातोय मोठ्या संख्यांचा.
मराठ्यांची संख्या आम्हाला सांगता येत नाही आणि मराठ्यांची संख्या कधी मोजूही नाही. मराठे कोट्याने येणार, कोट्याने येणार मराठे यावेळेला.
तुमची मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांसोबत बैठक झाली, काय नेमक्या तुमच्या त्यांनी तुम्ही त्यांना मागण्या सांगितल्यात, कशा पद्धतीनं सोय करण्याच्या मागण्या मागितल्या?
हां, नाही, सोय तर आम्ही ऑलरेडी अठ्ठावन्न आमचा जो मोर्चा झाला होता त्यावेळेला आमची तर रंगीत तालीम झालेलीच होती. आमच्याकडे सगळे प्लॅन्स वगैरे सगळे आता सिस्टम आमच्याकडे आहे, तो डाटा आमच्याकडे आहे. आमच्याकडे कुणी कुणी काय काय करायचं त्यावेळेला त्यांनी जबाबदाऱ्या घेतल्या होत्या, त्याच जबाबदाऱ्या सगळ्यांकडे राहणार आहेत. त्यामुळे आमची कुठे गल्लत होईल असं काही नाही आहे. आम्ही कोणत्याही प्रकारे आलेल्या कोणत्याही गोष्टीला सामोरं जायला तयार आहोत आता, आणि तेही कमी वेळेमध्ये.
तुम्ही ज्या आझाद मैदानची मागणी
ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात नागरिक येणार आहेत, मग त्याच्या संदर्भातली वाहतूक कोंडीची समस्या होऊ शकते, त्या संदर्भात वाहनतळ कुठे नेमणूक करणार आहात, बैठक नेमकी कुठे होणार आहे, सभा कुठे होणार आहे, याचं थोडं विस्तृतपणे सांगाल.
आता बेसिकली मी तुम्हाला हे सांगतोय की आम्ही अठ्ठावन्नाव्या मोर्चामध्ये जे काही केलं होतं तो डाटा आमच्याकडे आहे, ते आमचे कार्यकर्ते आमच्याबरोबर आहेत, आम्ही सगळे एकत्र आहोत आणि एकत्रितपणे ते सगळं करू आम्ही, कारण त्यामध्ये आम्हाला कोणताही आता प्रॉब्लेम येणार नाही, कारण आमच्याकडे ऑलरेडी आमची ती प्रॅक्टिस झालेली आहे, ती तालीम झालेली आहे. लाखो लोकांना अठ्ठावन्न मोर्चे आम्ही हँडल केलेले आहेत, तर अठ्ठावन्न मोर्चाचा एकत्रित हा मोर्चा असं समजून आम्ही त्या परत कामाला लागू.
तुम्ही ज्या आझाद मैदानची पाहणी करायला जाताय त्या मैदानाची ओबीसी जनमोर्चानं पत्र देऊन मागणी केली मुंबई पोलिसांना की आम्हाला सुद्धा याच मैदानावरती वीस जानेवारीला आंदोलन करायचं.
तेही आमचेच आहेत. आता या ठिकाणी काय जातीवाद वगैरे करण्याचा ओबीसी वगैरे आपण बोलणार नाही, आम्ही जातीयवाद कधी करत नाही आणि करणारही नाही, कारण तेही आमचेच अठरा पगड जाती जमातींना घेऊन छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आहे. तसंच आम्ही मराठा समाज अठरा पगड जाती जमातीला घेऊनच गावामध्ये राहतो, नांदतो एकत्रपणे, तेही आमचेच आहेत. ते बघू आम्ही काय करायचं ते त्यावेळेला आम्ही ठरवू. त्यांनी जरी दिलं तरी त्यांच्याबरोबर आम्ही वाद करणार नाही. आमचे मनोजदादा जरांगे त्यावेळेला काय निर्णय घ्यायचा तो घेतील आणि आम्हाला कार्यकर्त्यांना तसे आदेश होतील, त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ.
वीरेंद्रजी, काय नेमकी चर्चा या शिष्टमंडळासोबत?
कंटिन्यू.
तुमची झालेली आहे. काय नेमकं कशा पद्धतीचं नियोजन तुम्ही करणार आहात या सगळ्याबद्दल?
आज संपूर्ण टीम त्यांची इथे आलेली आहे आणि आता सर्व मैदानांची आपण पाहणी करणार आहोत. पाहणी केल्यानंतर जे मैदान योग्य वाटेल ते मैदान ते मनोजदादांशी चर्चा करतील आणि ते लगेच एक दोन दिवसामध्ये माझ्या मते जाहीर करण्यात येईल. त्याच्यानंतर नियोजनाच्या संदर्भामध्ये, परमिशनच्या संदर्भामध्ये सर्व वेगवेगळ्या टीम्स तयार करून प्रत्येकाला काम वाटून दिलं जाईल त्या संदर्भामध्ये.
एकंदरीत
सरकारने सरकारने याआधीच सांगितलेलं आहे की नाना अ, Manoj Jarange Patil यांना मुंबईत येण्याची गरज भासणार नाही, कारण त्याआधीच आम्ही आरक्षण देऊ. विश्वास वाटत नाही का सरकारवरती या?
नाही नाही मनोजदादा जरांगे पाटलांचं मुंबईमध्ये आगमन तर होणारच. मग एकतर ते त्यांच्या उपोषणासाठी असेल, नाहीतर मग विजयी सभेचं रूपांतर त्याच्यामध्ये झालेलं असेल, पण मुंबईमध्ये त्यांचं स्वागत जंगी होणार. आयदर आम्ही एकतर मनोजदादांना उपोषण करण्याची वेळ येऊ नये, राज्य सरकारने त्याच्या अगोदर दिलं तर ती विजयी सभाच या मुंबईमध्ये साजरी होईल.
पवारसाहेब, आजच्या खरं तर शिष्टमंडळाच्या बैठकीत ऋषिकेश म्हेत्रे हे देखील उपस्थित होते आणि त्यावरून आता कुठेतरी विरोधक टीका करत आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल असताना ते या बैठकीत सहभागी झाल्यामुळे कसं पाहता एकूणच या गोष्टीकडे?
नाही नाही गुन्हे तर राज्य सरकारने सर्वांवरतीच टाकलेले होते, आमच्यावरती देखील गुन्हे आहेत. इथे सर्व जणांच्या आंदोलनाचे गुन्हे बरेच लोकांच्या अंगावरती आज देखील आहेत. त्यामुळे त्या गुन्ह्याच्या संदर्भामध्ये सामाजिक गुन्हे आहेत त्यांच्यावरती, कुठले काय बाकीच्या असे कुठले वेगळे गुन्हे नाही आहेत, त्यामुळे त्याबद्दल आम्ही काय जास्त जात नाही.
सर, हिंदी में जानना चाहिए, अपना नाम बता दीजिए और सेकंड थिंग, आज आप लोग की बैठक हुई, बैठक में क्या कुछ फैसला लिया गया कि हालांकि बीस तारीख को Jarange Patil मुंबई के लिए रवाना होंगे, एक बार विस्तार से अपना नाम से बताइए।
मैं वीरेंद्र पवार मुंबई में मराठा समाज का काम करता हूँ. मराठा समाज के आंदोलन के लिए मनोज जरांगे दादा पाटिल ये बीस जनवरी को अपना अंतरवाली सराटी जालना से मुंबई तक पैदल निकल के आ रहे हैं. उनके इस जो आंदोलन में हम सारे जन सहभागी होंगे. मुंबई में आके उन्होंने अनशन का, आमरण अनशन का जो ऐलान किया है, उसके लिए लाखों मराठा समाज यहाँ के बांधव मुंबई के ये उनके साथ में रहेंगे. मनोज दादा के साथ में करोड़ों लोग मराठा समाज के लोग हैं, वो मुंबई में आ रहे हैं और इन सारे लोगों के आने के बाद में यहाँ पे मुंबई में एक बड़ा आ, किस तरह से कार्यक्रम इसको आयोजन करना है, कौन से ग्राउंड पे करना है, उसके नियोजन के लिए आज की बैठक है. इसके लिए इतने सारे लोग आए हुए हैं.
कौन कौन से ग्राउंड की आप जांच करेंगे, पड़ताल करेंगे, कौन से ग्राउंड की मांग करेंगे,
शिवाजी मंदिर अपना शिवाजी पार्क है, जो तो छत्रपति शिवाजी पार्क जिसको कहा जाता है, उसको पहले हम देखेंगे. वहाँ से हम लोग आज़ाद मैदान जाएंगे और फिर वहाँ से हम लोग बी के सी जाएंगे. तीन ग्राउंड जो बड़े मैदान है उन सारे को देख के उनकी जो टीम आई हुई है उनके साथ में वो हम लोग चले जाएंगे.
कितनी संख्या में लोग यहाँ मुंबई के लिए रवाना है, कुछ आंकड़ा बता पाए, संख्या बता पाएंगे?
आंकड़े आंकड़े का खेल हम लोग खेलते ही नहीं है, क्योंकि मराठा समाज ने कभी भी संख्या का प्रोविजन किया नहीं है. जो भी मराठा समाज है अपने समाज के लिए लड़ रहे हैं, सारे लोग हैं, जान देने वाले लोग हैं, तो वो लोग सारे यहाँ पे आ रहे हैं. तो इसमें संख्या गिनने का जरूरत नहीं, संख्या आप लोग गिनिए. हमारा काम है कि जाने वाले लोगों का कम से कम पानी की सहायता हम लोग कर पाए, उनको बैठने की सहायता कर पाए, इस सारे चीज़ों के प्रयोजन में हम लोग रहेंगे.
महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे ने में आपने एक बयान दिया था कि Jarange Patil को अनशन करने की जरूरत नहीं पड़ेगी, ऐसा हम उपाय करेंगे। सरकार के इस बयान को किस तरह, क्या आने वाले समय में उसके ऊपर विचार किया जाएगा शिंदे साहब के बयान?
नहीं, मनोज दादा जरांगे मुंबई में आगमन तो उनका होगा ही। हम लोग का कहना यही है कि अगर उनको अनशन करने की नौबत नहीं पड़ती है तो विजय सभा तो मुंबई में ही होगी।
हालांकि ओबीसी आरक्षण को लेकर भी लगातार अभी जो उनके नेता है मांग कर रहे हैं और उन्होंने ग्राउंड की परमिशन के लिए, आजाद मैदान के लिए परमिशन मांगी, तो आप इसको किस तरह, हालांकि आप लोग
नहीं, ओबीसी और मराठा समाज अभी कोई अलग नहीं रहा है। चौपन लाख अगर जो उनकी नोंदी निकालती है मराठा समाज की महाराष्ट्र में, तो वो सारे जन ओबीसी में ऑलरेडी आ चुके हैं और मनोज दादा जरांगे ही अभी ओबीसी के नेता रहेंगे, क्योंकि इतना बड़ा समुदाय उनके साथ में है। बाकी का भी जो ओबीसी समाज है वो भी मनोज दादा जरांगे के सभी सभाओं को उपस्थित रहता है और उन्हीं को अपना नेता मानते हैं। ये जो कुछ राजकीय नेता लोग हैं जो अपना राजकीय हित करने के लिए अपने आप को ओबीसी का नेता कहते हैं, एक बार उनको जाके फिर से जनता के पूछना चाहिए कि अगर उनमें से नेता चुनना है तो वो किसको चुनेंगे, मनोज दादा जरांगे को चुनेंगे या उनको चुनेंगे, तो उनको ही अपने आप में समाज से उनको उसका उत्तर मिल जाएगा।
आखिरी सवाल जानना चाहिए कि अगर आप लोग पुलिस से परमिशन लेते हैं लेना है, अगर पुलिस परमिशन नहीं देती तो आगे फैसले क्या फिर रणनीति रहेगी?
नहीं, प्रशासन ने हमको हर समय हम लोग को यहाँ पे नहीं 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 देने का सवाल ही नहीं उठता है, क्योंकि हम लोग कोई ऐसा इलीगल कोई काम नहीं कर रहे, तो हम लोग को परमिशन नहीं मिलेगी।
अगर नहीं देती परमिशन?
परमिशन तो हमको मिलेगी और ये मुंबई है, इसके लिए संयुक्त महाराष्ट्र की इसमें एक सौ सात हुतात्मे हो, उसमें से पचास से अधिक हुतात्मा ये मराठा समाज के बांधवों के दिए हैं, ये महाराष्ट्र को एकजुट करने के लिए। तो मुंबई में कुछ भी करना है इसके लिए परमिशन तो जरूरी है, पर हमको नहीं लगता कि इस तरह से कोई भी अटकावे आ जाएंगे। धन्यवाद।